श्रीराम, मी आहे सायली आणि आजच्या या व्हिडिओमध्ये खरंच तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ मी तयार केला आहे तो जुनं सोडूनच तुम्हाला पुढे जावं लागतं तेव्हाच नवीन बदल घडून येतात. आजच्या व्हिडिओचा हा टॉपिक आहे आणि त्याच्यामुळे जीवनही आपलं अवघड होऊन जातं. तर हा जो टॉपिक आहे, हा जो विषय आहे, आपण खूप चांगल्या पद्धतीने बघणार आहोत, खूप चांगल्या पद्धतीने हाताळणार आहोत. बऱ्याचदा आपल्याला सगळ्यात जास्त जीवनात भीती कशाची वाटते? ट्रान्सफॉर्मेशनची, बदलाची भीती वाटते की काहीतरी बदल घडेल माझ्या जीवनात, चेंजेस होतील आणि मला काहीतरी जुनं जे माझं चांगलं रुटीनमध्ये चालू आहे, जो माझा कम्फर्ट आहे तो मला गमवावा लागेल. आणि याची भीती सगळ्यांनाच वाटत असते. असं नाही की एकाच व्यक्तीला वाटते, सगळ्यांनाच वाटते. कारण जुन्या गोष्टी सोडून नवीन गोष्टींना ऍक्सेप्ट करणं एवढं सोपं नसतं. त्यासाठी खूप मोठी मनाची तयारी लागते. जसं की तुम्हाला तुमचा राग, तुमचा लोभ, तुमचा अहंकार, तुमचा द्वेष, तिरस्कार, लोकांबद्दल तुमच्या असलेल्या हीन भावना सोडून पुढे जाणं, एक चांगलं लाईफ स्वीकारणं हे खूप अवघड असतं. आध्यात्मिक जीवनामध्ये प्रवेश करताना किंवा आध्यात्मिक जीवन जगत असताना ट्रान्सफॉर्मेशन म्हणजेच बदल, आणि बदल घडताना ज्या तुमच्या पास्ट किंवा जुन्या गोष्टी आहेत त्या सोडूनच तुम्हाला पुढे जावं लागतं. जसं की एखादा आत्मा जन्म घेतो आणि त्या जन्मामध्ये मागच्या राहिलेल्या त्याच्या कर्मिक गोष्टी, कर्म रिलेटेड जे काही त्यांनी मागच्या जन्मात कर्म केलेला आहे त्याची पूर्तता करण्यासाठी तो जन्म घेतो. पण त्यासाठी त्याला मागचा जन्म सोडूनच यावं लागतं, तेव्हाच त्याला पुढचा जन्म मिळतो. तसंच जीवनाची गती आहे, आध्यात्मिक जीवनही तसंच आहे. इव्हन तुम्ही नॉर्मल लाईफ जे जगता त्याच्यामध्येही जे छोटे मोठे भौतिकदृष्ट्या जे बदल घडतात त्याच्यामध्येही हाच नियम आहे की जुन्या गोष्टी तुम्हाला सोडूनच द्याव्या लागतात. आता सोडून देणं म्हणजे काय? एकदम एखाद्या गोष्टींचा त्याग करणं, संसाराचा त्याग करणं, तिथून निघून जाणं किंवा ती गोष्ट नकोच आपल्याला, असं नाही. सोडून देणं म्हणजे ज्या गोष्टी आहे त्याच्यामध्ये बदल घडवून आणणं. जसं की एखाद्याला खूप राग येतो, त्याला तो राग सहनच होत नाही, किंवा एखाद्याला खूप लोकांबद्दल ईर्ष्या वाटते, जलस वाटते. ही जी त्याची वृत्ती आहे ती वृत्ती सोडून जर त्याने दिली तर त्याचं लाईफ जगणं अवघड होईल. कारण एकदम अहंकार आणि राग सोडूनही जीवन जगता येत नाही. मग काय करावं लागेल?
या तुमच्या वृत्तींमध्ये बदल घडवून आणावा लागतो. मग बदल कसा घडवून आणायचा? तुमचा राग, तुमची ईर्ष्या, लोभ, अहंकार त्यांना निम्न, निम्न म्हणजे खालच्या स्तरावरती, आपल्याकडे जे सगळे असते या वृत्ती ज्या आहेत त्या खालच्या स्तरावरच्याच असतात, त्यांचा स्तर उंचावणं. स्तर उंचावणं म्हणजे काय? भौतिकदृष्ट्या त्यांना तेवढं महत्व न देता आध्यात्मिकदृष्ट्या तुमचं स्थान किती महत्वाचं आहे ते पटवून त्यांना देणं. कुठलाही बदल असू द्या, तुमचा साध्या जीवनातला जरी बदल असेल ना तर तो खूप पेनफुल असतो, तो तुम्हाला नको असतो. कारण प्रत्येकाला बदल स्वीकारायचा म्हणजे कम्फर्ट झोन सोडावा लागतो आणि जिथे कम्फर्ट झोन सोडावा लागतो तिथे त्रास तर होतोच. सो ही गोष्ट तर नक्कीच खरी आहे, पण डेफिनेटली ज्यावेळी तुम्ही कम्फर्ट झोन सोडून नवीन गोष्ट स्वीकारता, जुन्या गोष्टी सोडून देता, त्यावेळी ती गोष्ट तुमच्या आत्म्याच्या, तुमच्या जीवाच्या कल्याणासाठी योग्य असते. अवघड होऊन जातं त्यावेळेस जीवन, कारण एवढी सोपी गोष्ट नसते ती की तुम्ही बदल आलाय आणि इझिली ऍक्सेप्ट केला आणि तुमचा लाईफ रुटीनमध्ये सुरू झालाय. नेवर, असं कधीच होत नाही. तुम्हाला बऱ्याचदा तो जो बदल आहे तो पेनफुल असतो, खूपच त्रासदायक कधी कधी होऊन जातो, पण आपल्या जीवनाच्या दृष्टीने तो आवश्यक आहे याची जाणीव जेव्हा होते त्यावेळी ऑटोमॅटिकली तो जो बदल होतो तो तुमच्यासाठी आनंददायी होऊन जातो किंवा आवश्यक होऊन जातो. म्हणून जुन्या गोष्टी सोडून देताना त्रास होतो, पण जुनं सोडावं लागतं किंवा त्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणावं लागतं, ही गोष्ट समजून घेणं खूप जास्ती महत्वाचं आहे. कारण ट्रान्सफॉर्मेशनचा पिरियड नक्कीच सोपा नसतो, त्रासदायक असणारच, पण त्याच्यामुळे होणारे बदल तुमच्या भावी आयुष्यावरती, तुमच्या पुढच्या जीवनावरती योग्य प्रकारे परिणाम करणारे असतात. त्यामुळे बदल आवश्यक असतो. म्हणूनच बदल घडून येताना तुमच्या जुन्या गोष्टी, जुने विचार, जुने ॲटिट्यूड, जुने बायस, दुसऱ्यांबद्दल जे तुमचे पूर्वग्रह असतात ते सोडूनच तुम्हाला पुढे जावं लागतं आणि तेव्हाच आपल्या जीवनामध्ये आवश्यक ते बदल घडून येतात. कारण बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि या निसर्गाच्या नियमावर संपूर्ण जग चाललेलं आहे. बदल नसतील तर जीवन नाही, बदल असतील तर जीवन नेहमीच आहे.